नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सर्वांनी टायटल बघितलेलं असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. अर्थातच डाव्या कुशीवर झोपण्याचे अनेक फायदे आहेत आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले म्हणजे की झोप ही सगळ्यांनाच आवडत असते, पण ती योग्य पद्धतीची घेणं खूप महत्त्वाचे आहे आणि मर्यादित असणंसुद्धा तेवढीच महत्त्वाचे आहे. जर आपण मर्यादित झोप घेतली नाही तर अर्थातच आजारांना ती आमंत्रण देत असते आणि तीच झोप जर आपण कमी प्रमाणात घेतली तरीसुद्धा अनेक अडचणी निर्माण होत असतात. एक्झाम्पल की जसं तुम्ही एखाद दिवशी जर तुमची झोप झाली नसेल तर काय होतं की दुसऱ्या दिवशी तुमचं डोकं दुखायला लागतं, पित्त झाल्या म्हणजे पित्ताचा त्रास असेल तर पित्त होत असतात आणि अनेक प्रकारचे जे आहे कामामध्ये मन लागत नाही, सारख्या दिवसभर जांभळ्या येतात किंवा मग कोणताही काम करायचं असेल तर कंटाळवाणं ते वाटायला लागतं. पण त्याच पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित झोप घेतली असेल, चांगली तुमची झोप झाली असेल तर वेळेच्या आधी तुम्ही उठसाल, छान टवटवीत दिसाल आणि अनेक काम करण्याची ऊर्जा जी आहे ते शरीर आपल्याला पुरवत असतं. कारण तिथे जे आहे आपल्या प्रत्येक अवयवाला छान पद्धतीने आराम मिळाला असतो, त्याच्यामुळे कोणतंही काम करण्याची जी प्रक्रिया आहे ती छान पद्धतीने होऊ शकते. तर त्याच पद्धतीने आता आपण बघणार आहोत की डाव्या कुशीवर झोपण्याचे कोणते फायदे आहेत. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपल्या हृदयासाठी आहे. तर हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने डाव्या कुशीवर जर आपण झोपलो तर मदत होत असते. त्याच पद्धतीने जर आपण डाव्या कुशीवर झोपलो तर हृदयामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ज्या असतात, जसे की झटके येणे, छाती जळजळ करणे किंवा मग अचानक चमक वगैरे निघणे, ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत ना त्या दूर होण्यात मदत होते. त्यामुळे डाव्या कुशीवर झोपणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानण्यात आलेलं आहे. तसंच दुसरं दुसरं म्हणजे काय आहे तर बघा, तुमच्या पोटामध्ये गॅस होत असतील, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल किंवा पोट सारखं सारखं साफ होत नसेल तर डाव्या कुशीवर तुम्हाला नक्की झोपायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जेवण झाल्यानंतर तुम्ही काय करा की अर्धा तास म्हणजेच की तुमचं जेवण झालं की दहा पंधरा मिनिटांनी लगेच तुम्ही डाव्या कुशीवर झोपा. याने काय होतं की तुमच्या पोटामध्ये जर गॅस निर्माण होत असतील तर गॅस जर तुम्हाला बाहेर काढायचा असेल तर तुम्ही जर डाव्या कुशीवर झोपले तर तुम्हाला स्वतःचा अनुभव येईल. तुम्ही डाव्या कुशीवर झोपून बघा, चांगल्या पद्धतीने अन्न पचनक्रिया होते. म्हणजे आता लगेच दोन तीन तास झोपा असं नाही म्हणते मी, जवळपास म्हणजे तुम्हाला झोपायचं आहे पंधरा वीस मिनटं झोपा किंवा अर्धा तास झोपा, <clears throat> पण दिवसातून तुम्ही डाव्या कुशीवर एकदा तरी जेवण झाल्या झाल्या झोपा. मग तुम्ही सकाळी झोपू शकता किंवा मग संध्याकाळी झोपू शकता. तुम्ही कधीही तुमचं जेवण झालं की थोडा वेळ तुम्ही झोपा. तर तुम्हाला झोपायचं आहे आणि खरंच हा प्रयोग खूप चांगला आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला काय करायचं आहे, डाव्या कुशीवर झोपायचं आहे. जो कोणता पचनक्रिया जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने चालते आणि जो पण काही गॅस निर्माण होत असतो तो बाहेर पडण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. आता तिसरं बघणार आहोत आपण की तिसरा कोणता फायदा आहे तर तो आपला मेंदू. मेंदू चांगला राह चांगला राहण्यासाठी अत्यंत उत्तम जे आहे डाव्या कुशीवर झोप झोपणे महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे.
जर आपल्या मेंदू चांगला चालला तर अनेक अवयवांना जे आहे संकेत देण्याचं काम मेंदू करत असतो आणि जे कोणतं काही प्रॉब्लेम असतात ते त्याच्यापर्यंत पोहोचतात आणि ते तिथल्या तिथंच जे आहे ते सॉल्व पण होत असतात. त्यामुळे जर तुम्ही डाव्या कुशीवर झोपले तर अनेक प्रकारचे प्रॉब्लेम जर तुमच्या शरीरात चालू असतील किंवा अनेक आजार असतात वेगवेगळ्या पद्धतीचे, तर ती तिथल्या तिथं थांबून खूप चांगल्या पद्धतीने क्रिया करायचं काम जे आहे ते मेंदू करत असते. तसेच बघा, रक्तातील जे ऑक्सिजन आहे ते मेंदूपर्यंत जाऊन अनेक शरीराच्या विभिन्न अंगापर्यंत ते जातं व शरीराला अम आराम देण्याचं काम जे आहे ते तिथे करत असतं. ऑक्सिजन प्रत्येक शरीर प्रत्येक नसाला मिळाला किंवा प्रत्येक अवयवाला मिळाला तर अनेक जे बिमाऱ्या असतात, म्हणजेच की गाठी होणे किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या बिमाऱ्या असतात जे ऑक्सिजन न पुरल्यामुळेच होतात, की ज्यामध्ये अर्धांगी वायूचा झटकासुद्धा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तिथे होत नाहीत, कारण ऑक्सिजन पूर्ण खरंच खूप महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येक अंगाला म्हणजे प्रत्येक अवयवाला व्यवस्थित ऑक्सिजन पुरणं खूप महत्त्वाचं आहे आणि जर ऑक्सिजनच चांगल्या पद्धतीने पुरला तर अर्थातच या सगळे जे आजार आहेत ते आपल्याला होणारच नाहीत. त्यामुळे डाव्या कुशीवर झोपणं खूप खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला आता बघा, बरीचशी लोकं जे आहेत ती वेगवेगळ्या पद्धतीने झोपत असतात. कोणी डायरेक्ट सरळच झोपतं, कोणी डाव्या कुशीवर झोपतं, कोणी उजव्या कुशीवर झोपतं, तर कोणी पालथंसुद्धा झोपतं. पण हे सगळे जे झोप आहेत त्याचे काहीतरी नियम आहेत, त्याच्यामुळे डाव्या कुशीवर झोपणं खूप चांगल्या पद्धतीचा फायदा देऊ शकतं असं जे आहे डॉक्टर लोकंसुद्धा सांगत असतात. जर तुमच्या छातीमध्ये सारखं दुखत असेल तर ते सांगतात की बा तुम्ही डाव्या कुशीवर झोपा, किंवा आयुर्वेदामध्ये तर सांगण्यातच आलेलं आहे की डाव्या कुशीवर झोपण्याचे अनेक फायदे आहेत, ते आपण आता बघतच आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. तर आता आयुर्वेदामध्ये तीन प्रकारच्या झोपा सांगितलेल्या आहेत, तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर सगळ्यात पहिली झोप जी आहे ती स्वाभाविक झोप, म्हणजे की काय होतं की एकदा आपण जेवण वगैरे झालं की झोपलं की डायरेक्ट सकाळीच उठतो, त्याला स्वाभाविक झोप म्हणतात. त्याच पद्धतीने दुसरी झोप आहे ती तामशी झोप. तामशी झोपमध्ये काय होतं की माणूस जे आहे सारखं सारखं झोपत उठतं, म्हणजे लगेच झोपला की लगेच लगेच उठणं लगेच उठणं असं त्याचं चालूच असतं, म्हणजे की परत परत उठणं, अशा झोपेला तामसी झोप असे म्हणले जाते. त्याच पद्धतीने तिसरी झोप, तिसरी झोप कोणती आहे तर ती आहे विकारी झोप. विकारी म्हणजे त्याच्या नावातच जे आहे विकार आहेत, म्हणजेच की आजार आजार असणारी झोप, की ज्यामध्ये काय आहे की जी झोप असते ती अत्यंत आजार, आपण आजारी असेल ना तर सा बघा कधी कधी आपल्याला ताप वगैरे मग सारखं झोपा वाटते, सारखं झोपा वाटते, किंवा अनेक जे आजार असतात त्यामध्ये सुद्धा झोप जी आहे ती सारखी सारखी येते, त्याला जे आहे विकारी झोप म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे शरीराची शक्ती वाढवण्यासाठी आणि आजारांना तोंड देण्यासाठी आपल्याला रात्रीची शांत झोप खूप महत्त्वाची आहे. ज्याला खूप चांगल्या पद्धतीने गोळ्या न घेता अगदी शांत झोप येते ना, त्याचं आरोग्य खूप चांगलं राहण्यासाठी मदत होत असते. पण कधीही झोप ही मर्यादित ठेवा. अति झोप जर तुम्ही घेत असाल तर नक्कीच ती आजारांना आमंत्रण देत असते. त्यामध्ये जे आहे अनेक आजार होतात, वेट वाढणे किंवा मग अनेक वेगवेगळे आजार जे आहे ते होत असतात. त्यामुळे ती मर्यादित असणं खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया छोट्याशा व्हिडिओनी.